धुळे शहराला 2 दिवसातला पाणी पुरवठा करणारा हा ऐतिहासिक उपक्रम आहे. 170 कोटी रुपये मोदी साहेबांच्या हस्ते 16 फेब्रुवारी 2019ला उद्घाटन करण्यात आलं. त्यांनी रेल्वेचंही उद्घाटन केलं, सुरवाडे जामफळचंही केलं आणि अक्कलपाडा पिण्याच्या पाण्याच्या योजनेचंही केलं. आणि कोणत्या पार्श्वभूमीवर केलं? ज्यावेळेस पुलवामाचा हल्ला झालेला होता, संपूर्ण देशात आक्रोश होता, परंतु कर्तव्य सगळ्यात आधी आणि म्हणून ते उद्घाटनाला आले. त्यांचा फायदा असा झाला की आपले लाडके संकटमोचक गिरीश भाऊंकडे आम्ही सगळ्यांनी जी मागणी केली की पाणी पुरवठा योजनाचा प्रशासकीय मान्यता द्या आणि निधी द्या, आणि आदरणीय देवेंद्रजी जे आपले लाडके मुख्यमंत्री होते त्यावेळेस गिरीश भाऊ आणि जयकुमार भाऊ यांच्या सगळ्यांच्या प्रयत्नाने आणि आम्ही सगळेजण मागे लागलो. मी खासदार म्हणून मागे लागलो, अनुप भैया माझे अध्यक्ष, गजेंद्र अंकोळकर सध्याचे अध्यक्ष, महापौर ताई, उपमहापौर, मागचे माजी महापौर, या सगळ्यांनी मेहनत घेतली आणि आज हा प्रकल्प लोकार्पणाला आलेला आहे. धरणाची क्षमता आहे 2.75 TMC, त्याच्यातलं 20% मृत साठा आहे. आपसात बोलू नका इकडे कोणी. मृत साठा 20% आहे आणि म्हणून जवळजवळ 1.5 TMC लोकांसाठी मिळतो, शेतीच्या पाण्यासाठी, पिण्यासाठी. भाऊ, हा एक मुद्दा फार महत्त्वाचा आहे. अक्कलपाडा धरण पूर्ण बांधलं गेलं आहे, परंतु 65%च आम्ही भरतो. त्याच्यावरती भरायला गेलो तर ज्या लोकांच्या जमिनी अधिग्रहण केले नाही त्यांच्या शेतात पाणी जातं आणि म्हणून 65%पेक्षा जास्त झालं ते तर पाणी सोडून देतात नदीपात्रात आणि हे पाणी वाया जातं. आम्ही आपले लाडके उपमुख्यमंत्री देवेंद्र भाऊंकडे सतत पाठपुरावा करतो आहोत. जर कधी त्या जमिनी अधिग्रहण केल्या तर आपल्याला ॲडिशनल आपल्याला ॲडिशनल 1.5 TMC पाणी मिळेल भाऊ. म्हणजे आत्ता 1.5 TMC मिळत आहे. असं तुम्ही जेव्हा 1.5 TMCचा इरिगेशन प्रोजेक्ट करता, तुम्हाला 800 कोटी रुपये लागतात. इथे 100 कोटी दिले तर हे अधिग्रहण होईल. म्हणजे 100 कोटीमध्ये 1.5 TMC पाणी मिळू शकतं. आणि म्हणून हे होणं फार आवश्यक आहे, कारण आमचा डावा कालवा आहे, उजवा कालवा आहे, 72 चाऱ्या आहेत. या चाऱ्यांचं काम झालेलं नाही. JCB लावून त्या चाऱ्या कोराव्या लागतील, लिकेज असतील तर दुरुस्त कराव्या लागतील, कारण यावेळेस पाऊस कमी पडल्यामुळे जून जुलैमध्ये लोकांना पिण्याच्या पाण्याचा प्रॉब्लेम होईल. म्हणून आमचे जे धरणं आहेत, मी कलेक्टर साहेबांच्या समोर ही व्यथा मांडली. या वारकणी साईडचं 7 पायरी धरण आहे, त्याचप्रमाणे अनंतखेड्याचं धरण आहे, त्याचप्रमाणे निमडाळ्याचा विषय आहे. हे सगळे प्रश्न सोडवण्यासाठी आपण एकदा जर मीटिंग घेतली तर भाऊ, तर हे सगळे प्रश्न सुटतील. आणि म्हणून मूळ कार्यक्रमावर फारसं जास्त न बोलता या अक्कलपाडा धरणाचा जास्तीत जास्त कसा फायदा होऊ शकेल तो प्रयत्न आपण करूया. पुनश्च धुळेकर जनतेचं जाहीर अभिनंदन. दिलेला शब्द आम्ही पाळला, आमच्या नेत्याने आमची व्यथा जाणली आणि आज धुळेकरांना एका दिवसाआड पाणी देऊ शकतो याचा रास्त अभिमान आम्हाला सगळ्यांना आहे, सगळ्या भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांना आहे, सगळ्या नगरसेवकांना आहे. आणि खास करून प्रशासनाचे आभार मानेल, त्यांनी अतिशय मेहनत घेतली. आणि भाऊंना मी आता विनंती करतो त्यांनी आपल्याला संबोधन करावं.
आज धुळे शहराच्या दृष्टीने त्यांच्या इतिहासातला मी म्हणेल की हा सुवर्ण अक्षराने नोंद व्हावा असा आजचा दिवस आहे. मित्र, शहराचा विकास करायचा असेल, शहराला पुढे न्यायचं असेल तर पाण्याशिवाय म्हणजे दुसरा पर्याय नाही. एक वेळ रस्ते लोक सहन करतील, गटारी सहन करतील, पण पाणी तुम्ही महिनाभरातून देणार नाही, 15 दिवसातून देणार नाही, 20 दिवसातून देणार नसाल तर त्या शहराबद्दल लोकांनी काय बोलावं आणि का चांगलं म्हणावं? आणि म्हणून पाणी हा शहराचा अतिशय सर्वात महत्त्वाचा घटक आहे, पण पाण्याशिवाय त्याला पर्याय नाही, दुसरा आपण त्याचे काही करू शकत नाही. आणि म्हणून मला वाटतं की धुळे शहराच्या दृष्टीने आज हा अतिशय महत्त्वाचा दिवस आहे, सोन्याचा दिवस आहे. या पाणी पुरवठा योजनेचा इतिहास आपल्याला कल्पना आहे, आपण त्यांनी सांगितलं. मला वाटतं आपण इथे त्यावेळेला मेडिकल कॅम्प घेतलेला होता, आपलं शिबिर होतं आरोग्याचं, लाखो लोक त्या शिबिरात आले होते, देवेंद्रजी उद्घाटनाला आलेले होते. आणि त्यावेळेला मला आठवतं, बाबा आपण होता, अनुप अग्रवाल या ठिकाणी होते, जयकुमारही होते.
पण सगळ्यांनी सांगितलं की साहेब, या शहराची पाण्याची व्यवस्था काहीतरी लावा, काही करा आणि पाणी पुरवठा योजना झाली पाहिजे. त्यावेळेला साहेबांनी घोषित केलेलं होतं. घोषणा झाली, मध्यस्थी 2 काळ वर्ष सरकार नव्हतं, तोही कोरोना पिरियड गेला. पण तो नंतर आपण अतिशय वेग, मी 4 महिन्यापूर्वी 6 महिन्यापूर्वी त्याला सांगितलं तरी मी 3 महिन्यामध्ये शहराला पाणी देईल. 1 महिना 1.5 महिना लेट झाला, म्हणजे ज्यावेळेला कुस्त्या होत्या इथे काही कार्यक्रम होता बघा, त्यावेळेला स्टेडियममध्येच मी सांगितलेलं होतं. मी पालकमंत्री झालो तेव्हापासून दररोज मागे लागलो. आठवड्यातून एकदा तरी फोन करायचो अधिकाऱ्यांना, महापौरांना करायचो तत्कालीन त्यावेळेच्या, आणि खूप पाठपुरावा केला की कुठल्याही परिस्थितीमध्ये या शहराला आता पाणी प्यायला दिलंच पाहिजे, पाणी पाजलं पाहिजे असं मी म्हणणार नाही, तिथे त्याचा अर्थ वेगळा होतो. पाणी पाजलं वगैरे म्हणजे तुमच्याकडे मला माहिती आहे काय अर्थ होतो, पण पाणी पाजेल तो वेगळा अर्थ होतो तुमचा. पण मी पाणी देणार, मी प्यायला पाणी देणार हे आपण ठरवलेलं होतं. सगळ्या लोकप्रतिनिधींचा आग्रह त्या ठिकाणी होता आणि आज तो दिवस या ठिकाणी उजाडलेला आहे. म्हणजे त्यावेळेला 18ला सुरुवात झाली. आता या मधल्या काळामध्ये पैशाची तुटवडा होता. मी म्हटलं पैशाची चिंता करू नका. काही वेळा थोडंसं मध्ये शेतकऱ्यांनी अडचण केलेली होती. शेतकऱ्यांचे खरा मानावे तेवढे आभार कमी आहेत, त्यांनी कुठली नंतर तक्रार केली नाही, अडचणी आणल्या नाहीत. आम्ही त्यांना विनंती केली, मी स्वतः फोनवर बोललो आणि त्यांनी त्या ठिकाणी पाईपलाईन टाकून दिली. म्हणून खरं अनेक लोक आहेत, जसे अधिकारी आहेत, कर्मचारी आहेत, लोकप्रतिनिधी आहेत, तसंच शेतकऱ्यांचाही मोठा सिंहाचा वाटा या योजनेमध्ये त्या ठिकाणी आहे. आणि म्हणून 170 कोटी रुपये शेवटी त्याची किंमत झाली आणि 170 कोटी रुपये पूर्ण देऊन आपण ही योजना पूर्ण केलेली आहे. धुळेकरांनी खरा अतिशय सुटकेचा निश्वास सोडलेला असं मी म्हणेन, कारण एवढा महत्वाचं काम त्यांच्या आयुष्यामध्ये धुळेकरांच्या त्या शहराच्या इतिहासामध्ये ते पहिल्यांदा या ठिकाणी झालेलं आहे. अक्कलपाडा धरणाचा विषय तसाच होता. गेल्या 40 वर्षापासून धरण सुरू होतं. 40 वर्ष झाले धरणाला, बाबा आपल्याला कल्पना आहे धरणाची. आणि म्हणून ज्यावेळेला मी मागच्या काळामध्ये 5 वर्ष इरिगेशन मिनिस्टर झालो, जलसंपदा मंत्री झालो, त्यावेळेला बाबा आपल्याला कल्पना आहे, आपण मागे लागून याला प्रधानमंत्री कृषी सिंचाई योजनामध्ये धरण टाकलं, दिल्लीहून त्याच्यासाठी एक रकमी पैसे आणले, या ठिकाणी भूसंपादनाचा विषय झाला, त्याचे प्रॉब्लेम होते ते आपण सोडवले आणि हे धरण पूर्ण केलं. पूर्ण केलं म्हणजे अजूनही आपण सांगितल्याप्रमाणे भूसंपादनाचा विषय आहे. मी लगेच माहिती घ्यायला सांगितलेली आहे. एक या आठवड्यामध्ये आपण एक बैठक करू, त्या संदर्भामध्ये माननीय देवेंद्रजी या खात्याचे मंत्री आहेत, सेक्रेटरी त्या ठिकाणी कपूर साहेब आहेत, त्यांच्याशी आपण एक बैठक करू आणि 100% पाणी कसं या ठिकाणी साठवता येईल यासाठी या लवकरात लवकर, म्हणजे पावसाळा येणार नाही आपण स्पष्ट होतो, पण लवकरात लवकर हा प्रश्न आपण सोडवू. त्याचबरोबर आपण कॅनलच्या बाबतीमध्ये सांगितलं, कारण जसं पिण्याचं पाणी जवळ या ठिकाणी तलाव आहे आमचा, आमचं धरण आहे आणि शेतीला पाणी मिळत नाही तर हे काही योग्य नाही. कारण शेवटी शेतकऱ्याच्या जीवनामध्ये पाणी याला किती आनंद सार महत्व आहे हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आपण सगळे शेतकरी आहोत, मी शेतकऱ्याचा मुलगा आहे, माझं उत्पन्न महत्वाचं उत्पन्न झालं शेतीच आहे आणि म्हणून मला असं वाटतं की शेतकऱ्यांना सुद्धा पाणी मिळालं पाहिजे. कॅनलच्या बाबतीमध्ये सुद्धा आपण याच आठवड्यामध्ये दोन्ही गोष्टीमध्ये संयुक्त बैठक आपण या ठिकाणी सगळ्या लोकप्रतिनिधींना घेऊन मुंबईला त्या ठिकाणी घेऊ आणि हा प्रश्न तात्काळ कसा सोडवता येईल यासाठी आपण प्रयत्न करू. सांगितलं, अनेक गोष्टी सांगितल्या. तर म्हणजे अनेक वर्षापासून आपला प्रश्न रेल्वेचा होता की ज्यामुळे शहराचं सगळं चित्रच बदलणार आणि म्हणून आता रेल्वेच्या कामाला सुरुवात झालेली आहे. 9-10 किलोमीटर कामाची सुरुवात झालेली आहे. ते पुढचं भूसंपादन त्या ठिकाणी चाललं आहे. इंदोरला पूर्ण मार्ग जोडला जाणार आहे. पूर्वी एकच नॅशनल हायवे या ठिकाणी होता, आता 6 नॅशनल हायवे, 6 नॅशनल हायवे म्हणजे मला वाटतं की एवढं नॅशनल हायवे जोडलेलं धुळे मला वाटतं महाराष्ट्रात देशाचे पहिलं शहर असेल की त्याला एवढे नॅशनल हायवे जोडले गेलेले आहेत. एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये रहदारी इकडे होईल, वाहतूक इकडे होईल, ट्रान्सपोर्टिंग वाढेल आणि मोठ्या प्रमाणामध्ये दळणवळणाचे साधनं या ठिकाणी निर्माण होणार आहे. मित्र, आपण बघताय गेल्या 9 वर्षापासून मोदीजी या देशाचे पंतप्रधान झाले. किती बदल झाला आहे रस्त्यामध्ये, किती बदल झाला. आम्ही इकडून जळगावला जायचो तर काय परिस्थिती होती, तिकडून आपण मुंबईपर्यंत जायचो, चाळीसगावला जायचो, काय परिस्थिती होती, केवढे खड्डे होते, किती तास लागायचे. आज तुम्ही महाराष्ट्रात नाही देशभर कुठेही जा, सगळे सिमेंटचे रस्ते. पूर्वी आम्ही परदेशात जायचो तर आम्हाला इतकं कौतुक वाटायचं की सर काय लोक आहेत, आपल्याकडे रस्त्यात खड्डेच दिसतात, रस्ता दिसतच नाही. पण इकडे रस्त्यामध्ये एवढा सुद्धा खड्डा नाही, एखादा खडीचं कुठेतरी टेपर निघालेलं आहे असंही तिथे दिसत नव्हतं. आणि म्हणून आम्हाला कौतुक वाटायचं की बापरे, 180च्या स्पीडने, 160च्या स्पीडने गाड्या सुसाट चाललेल्या आहेत, कोणीच कोणाकडे बघत नाही, कुठे रस्त्यात अडथळा नाही, स्पीड ब्रेकर नाही. पण आपल्याकडची काय परिस्थिती आहे? मला आठवतं मी जामनेरहून इंदोरला जायचो, जामनेरहून पुण्याला जायचो. इंदोरला जायचं म्हणजे 8 तास 9 तास मध्ये किंवा गाडी पंक्चर होईल किंवा तिचा पाटा तुटेल, त्याच्या पुढच्या सेंटर जिथं पाटे होते ते केव्हा तुटतील हे काही सांगतात. किती ट्रक रस्त्यामध्ये पडलेल्या असायच्या पाटे तुटून. पण आज चित्र बदललेलं आहे. आज इंदोरला जायला आपल्याला किती वेळ लागतो? तुमच्या इकडनं गेलं धुळ्यावर तरी पण किती वेळ लागतो? 4 तास. म्हणजे 8 तासाचं काम, 9 तासाचं काम 4 तासावर. मुंबई पुणे 10 तास प्रवास व्हायचा. एका ठिकाणी रस्त्यात बंद पडली की पूर्ण रात्र त्या ठिकाणी जायची. अनेक वेळेला आम्ही मंत्री असताना त्या वेळेला त्या ठिकाणी बसलेलो आहे. पण आज 3 तासामध्ये माणूस सदा पोहोचतोय. आता अजून नवीन रस्ता होतोय, नागपूर मुंबई, ज्याला 12-14 तास लागायचे तर आता 6 तास म्हणजे 8 तास 7 तास म्हणजे कमी झालेले आहेत. दळणवळणाचे साधनावर देश तेव्हाच प्रगती करेल, देश तेव्हाच पुढे जाईल की त्या देशातले रस्ते चांगले असतील, दळणवळणाचे साधने चांगले असतील. आज रेल्वेच्या बाबतीत आपण बघा, दररोज आपण बघा, मोदीजी कुठेतरी हिरवा झेंडा दाखवतायत. राजधानी एक्सप्रेस निघाली, वंदे भारत निघाली, आता बुलेट ट्रेन येते. परदेशामध्ये कशा गाड्या आहेत, आम्हाला तिथले कोण इतकं कौतुक वाटतं की कसल्या गाड्या आहेत, काय सीट अरेंजमेंट आहे, दरवाजा आपोआप बंद होत आहेत. नाही तिथे रेल्वेचे आपण बघतो, आपण त्या बोगीच्या गेटमध्ये तर आपण जर बसलेलो असायचो, कुठे पायऱ्यावर बसायचा असं धरून, कोणी रेल्वेमध्ये लटकलेला असायचा. म्हणजे दुसऱ्या दरवाजामध्ये त्या दरवाजाचे दोन हे धरून 7-8 जण होतं की नाही अशी परिस्थिती. सुद्धा दळणवळण अतिशय सुकर झालेलं आहे. आता सुपर फास्ट आमची आता बुलेट ट्रेन मुंबई गुजरात ती या ठिकाणी निघालेली आहे. कालच मला वाटतं मुंबई जालना रावसाहेब दानवे साहेबांनी म्हणजे अर्धा वेळ तिथे 10 तास लागायचे त्यांना 5 तासात. आम्ही मुंबई निघालो, नागपूरला जायचो, 12 तास लागायचे, 14 तास लागायचे, आता मी 7 तासात जाऊन पोहोचतो, 6 तासात जाऊन पोहोचतो. मी जळगावला राजधानीमध्ये बसलो, वंदे भारतमध्ये बसलो, फक्त नाशिक 2 तास आणि पुढे जळगाव 2 तास, म्हणजे 7.5 तासाच्या ठिकाणी, 8 तासाच्या ठिकाणी आम्ही आता 4 तासात पोहोचायला लागलो आहे. म्हणजे किती सुकर हा प्रवास झालेला आहे यावर आपल्याला कल्पना येईल. हॉस्पिटल दुप्पट झाले, मेडिकल कॉलेज दुप्पट झाले, MI college, IIT दुप्पट झाले, IIM दुप्पट झाले. झालं सुरू. आता धुळे मुंबई स्पेशल ट्रेन आपली या ठिकाणी सुरू झालेली आहे. आणि म्हणून मला असं वाटतं देश बदलतोय मित्र, सगळं चित्र बदलतंय. GDP आपला 10 नंबरवर आपण होतो, आता 5 नंबरवर आलोय. मोदींनी घोषणा केली की आता आपण 3 नंबरवर येऊ. आणि मला खात्री आहे, आपल्या सर्वांना खात्री आहे, आपल्याला मोदीजींवर विश्वास आहे की पुन्हा 24 मध्ये ज्यावेळेला मोदीजी देशाचे पंतप्रधान होतील त्यावेळेला आपला GDP, आपली अर्थव्यवस्था ही जगामध्ये 3 नंबरवर गेल्याशिवाय राहणार नाही, 3 नंबरवर गेल्याशिवाय राहणार नाही. उद्योग क्षेत्र आहे, सगळ्या क्षेत्रामध्ये, सगळ्या क्षेत्रात आपण त्या ठिकाणी पुढे चाललेलो आहे, विकास करतोय देश. संरक्षण क्षेत्रामध्ये आता आपण स्वतःची जेट विमानं बनवायला लागलेलो आहोत, युद्धनौका आपण बनवतोय, पाणबुड्या आपण बनवतोय, अख्ख्या जगाला आपण निर्यात करू असं मेडिसिन आपल्याकडे तयार व्हायला लागलेलं आहे. स्टार्टअपच्या माध्यमातून नवीन तरुणांना संधी मिळत आहेत. आणि म्हणून मला असं वाटतं की देश आता हा अतिशय वेगाने पुढे चाललेला आहे. म्हणजे कोरोनासारख्या संकटावर मात करून सगळं जगाची अर्थव्यवस्था बिघडली, कोलमडली, पण आपण मात्र पुढे चाललेलो आहोत. आणि त्याचं एकमेव कारण की मोदीजींसारखं नेतृत्व आपल्या देशाला या ठिकाणी मिळालेलं आहे, हेच एकमेव कारण आहे. आणि म्हणून येणाऱ्या पुढच्या भविष्य काळामध्ये सुद्धा मोदीजींचं जे स्वप्न आहे, आपलं सर्व भारतीयांचं जे स्वप्न आहे की आमचा देश हा विश्वगुरु व्हावा, आमचा देश जगामधला 1 नंबरचा देश राष्ट्र व्हावं, हा महासत्ता व्हावा. आणि म्हणून मला असं वाटतं की ती वेळ आता दूर नाही. आज जगामध्ये कुठेही काही झालं, आज युद्धाच्या छायामध्ये सगळं जग आहे. तिसरं महायुद्ध सुरुवातीला म्हणजे सुरुवातच झालेली जणू काही असं चित्र या ठिकाणी दिसतंय. इस्रायल असेल, इराण असेल, इराक असेल, काय काय रशिया, कुठे काय चाललंय जगामध्ये. एकीकडे जग सगळ्या युद्धाच्या छायामध्ये, पण आमचा देश विकास करतोय, आम्ही शांततेच्या मार्गाने चाललेलो आहे. पण सगळं जग हा आमच्याकडे, मोदीजींकडे मोठ्या अपेक्षेने बघतोय, आशेने बघतोय की कोण काय करू शकेल, तर एकच माणूस आहे आणि तो आहे मोदीजी. तोच काहीतरी जगामध्ये शांतता करू शकेल, तोच आम्हाला काहीतरी आश्रय देऊ शकेल. ही भूमिका ही सगळ्या जगाची या ठिकाणी, ही अपेक्षा आपल्याकडून सगळ्या जगाला आहे. आणि म्हणून म्हणतो की आपण सगळे अतिशय भाग्यवान आहोत की असे पंतप्रधान आपल्याला या ठिकाणी मिळाले, त्यांच्या नेतृत्वाखाली आपल्याला काम करायला मिळत आहे. आणि म्हणून आज छोट्या मोठ्या शहरांचा आहे, जिल्ह्यांचा आहे, मुंबई पुण्यासारखे, नागपूरसारखे शहर आहेत, नाशिकसारखे शहर आहेत, त्यांचा विकास होतोच आहे. आज धुळे शहर त्याला अतिशय बेसिक गरज होती, हे कधीच व्हायला पाहिजे होतं 30-40 वर्षापूर्वी, पण ते इतक्या उशिरा का होईना आज ते या ठिकाणी मोदींच्या नेतृत्वात होतोय. आता आपल्याला कल्पना असेल, आपण पाणी सुद्धा नुसतं जिल्ह्याला देत नाहीये, अगदी शेवटचं पाणी असेल आदिवासी बंधू त्या ठिकाणी राहत असतील, गावं असतील, खेडे असतील, म्हणजे तांडे असतील, आता प्रत्येक गावाला पाणी, अगदी शेवटच्या घरापर्यंत आणि ते नळाने पाणी, नुसतं टाकीत टाकलं पूर्वीसारखं असं नाही, तर प्रत्येकाच्या घरापर्यंत पाणी देण्याचा संकल्प मोदींनी केला आहे. प्रत्येक गरीब माणसाला घर असलं पाहिजे की तो आज नुसते काट्याकाट्यावर राहतोय, वरती त्यांनी काहीतरी ताडपत्री टाकलेली आहे, काळा कागद टाकलेला प्लास्टिकचा, आणि तो त्या घरात राहतोय. पावसाळा आला तर ओला होतोय, थंडी आली तर बिचारा काकडतोय, उन्हाळ्यामध्ये नुसतं तरी उन्हामध्ये त्याचे हालाहाल होत आहेत. परंतु आता प्रत्येकाला हक्काचं घर असलं पाहिजे, प्रत्येकाला हक्काचं घर असलं पाहिजे. ही भूमिका मोदीजींची आहे. त्याला टॉयलेट असलं पाहिजे, त्याच्या घरी 20 रुपयामध्ये डिमांडवर भरली गेलं की त्याच्या घरी लाईट असला पाहिजे, प्रत्येकाच्या घरी आता नळाने पाणी गेलं पाहिजे, प्रत्येकाला मोफत अन्न मिळालं पाहिजे. आणि म्हणून पुढची येणारी 5 वर्षे, 5 वर्षे आपण देतो आहोत, पुढची 5 वर्ष सुद्धा रेशनवर गरीब माणूस आहे, सामान्य माणूस आहे, गरजू माणूस आहे, प्रत्येकाला 5 म्हणजे 5 वर्षे फुकट अन्न, शालेय मुलांसाठी अन्नधान्य, म्हणजे एवढी मोठे कल्याणकारी गरिबांच्या या योजना आणणारे पहिलं सरकार या ठिकाणी मित्र आहे. रुपये तुम्हाला ते कार्ड दिलेलं आहे, त्याच्यावर तुम्ही मुंबईसारख्या ठिकाणी जा, मोठ्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये तुम्हाला मोफत इलाज त्या ठिकाणी आहे. अन्यथा पूर्वी गरीब माणूस आजारी पडला, त्याला अटॅक आला, त्याला कुठे ॲक्सिडेंट झाला, त्याला ब्रेन हॅमरेज झाला, स्पाईनचा आजार आहे, मणक्याचा त्रास आहे, कुठे जात होता बिचारा? गावठी इलाज करायचा, चोळचाळ करायचा, तेल लावायचा, पण त्याचं ऑपरेशन होत नव्हतं, कारण एवढे लाखो रुपये तो खर्च करू शकत नव्हता. आज महात्मा ज्योतिबा फुले त्यांच्या माध्यमातून आज प्रधानमंत्र्यांनी योजना आणलेली आहे दिल्लीहून, 80 कोटी लोकांना कव्हरेज, सगळ्या लोकांना कव्हरेज येतं, पिवळं लाल कार्ड काहीच नाही, प्रत्येकाला आता 5 लाख रुपयाचं कव्हरेज मोदींनी दिलेलं आहे. म्हणजे एक सामान्य माणूस, गरीब माणूस, गरजू माणूस, त्याच्या गरजा भागवणारे सरकार आहे. आणि म्हणून यापूर्वी असं आपल्याला कधी बघायला मिळालं नाही, कोणत्याच पंतप्रधानांनी असे प्रयत्न केलेले नाही, ते प्रयत्न माननीय मोदींनी या ठिकाणी केले. मला एका गोष्टीचा उल्लेख या ठिकाणी निश्चित करावा लागेल की सुरवाडे जामफळ बाबा आपल्यासाठी वरदान ठरणारी योजना आहे. सुरवाडे जामफळसाठी किती प्रयत्न आपण केले, काम चालू आहे की नाही? आता चालू आहे. आता परत तिथं 700-800 कोटीचं टेंडर आहे, या आठवड्यामध्ये त्याचं टेंडर निघेल का निघालं मला माहीत नाही, पण आता पुन्हा त्याचं टेंडर त्या ठिकाणी निघालेलं पुढच्या कामाचं. मला वाटतं सुरवाडे जामफळ म्हणजे आपल्या या भागात शेतकऱ्यांना वरदान ठरणारी योजना आहे. ते काम आता थांबणार नाही. देवेंद्रजींचं माझी चर्चा झाली, बाबांची आपली झाली, जयकुमार या ठिकाणी आहे, आम्ही वारंवार मागणी आता लवकर टेंडर काढा आणि पुढचं उर्वरित काम या वर्ष दीड वर्षामध्ये पूर्ण करून शेतकऱ्यांच्या शेतापर्यंत मला पाणी द्यायचं आहे, धरण आम्हाला त्या ठिकाणी पूर्ण करायचं आहे. आणि मला खात्री आहे त्या 2 वर्षामध्ये सुरवाडे जामफळ धरण हे आम्ही पूर्ण करू आणि या सर्व या भागातील हजारो एकर जमिनीला आम्ही त्या ठिकाणी पाणी देणार आहोत. पिण्याचं पाणी असेल, शेतीचं पाणी असेल, ते आम्ही या ठिकाणी देणार आहोत. या धरणासाठी संपूर्ण पैसे केंद्र सरकारच्या माध्यमातून येत आहेत. बाबा आपण किती प्रयत्न केले मला माहीत आहे. पंतप्रधानांकडे जाऊन बसले की माझी योजना आहे, माझा गाव आहे, माझा भाग आहे, ते झालेच पाहिजे. मी त्यावेळेला मंत्री होतो, आम्ही सगळा जोर लावला आणि एक रकमी पैसे त्या धरणासाठी आम्ही या ठिकाणी आणलेले. असे अनेक उपक्रम आहेत मित्र की या आपल्या काळामध्ये या ठिकाणी झालेले आहेत. आमच्या मुस्लिम भगिनींसाठी 3 तलाकचा प्रश्न असेल, का शिवसेनाचा प्रश्न असेल आणि महत्त्वाचा आमचा आराध्य दैवत प्रभू श्री रामचंद्र विषय असेल. 500 वर्षापासून जे आमचे प्रभू रामचंद्र ते मंदिराच्या बाहेर बसलेले होते, उघड्यावर होते. बाबर नावाचा आक्रमक आला, आक्रमण केलं आणि त्यांनी आमचं अयोध्येचं मंदिर प्रभू रामचंद्र ते नेस्तनाबूत केलेलं होतं. त्याचे सगळे पुरावे सापडले, त्याचे अवशेष सापडले, त्याचे खोदकाम झालं आणि शेवटी मोदींच्या नेतृत्वाखाली आज त्या ठिकाणी भव्य दिव्य मंदिर म्हणजे जगातलं सर्वात मोठं मंदिर आणि कोटी कोटी लोकांचं आराध्य दैवत प्रभू रामचंद्र हे 22 जानेवारी त्याच्याबरोबर आता 3 आठवड्यांनी त्या ठिकाणी आपल्या मंदिरामध्ये, आपल्या घरामध्ये ते प्रवेश करणार आहे. आणि म्हणून हा दिवस आमच्यासाठी दिवाळीपेक्षाही महत्वाचा आहे, सर्व सणावारांपेक्षाही महत्वाचा आहे. 22 जानेवारीला मी आपल्याला आमंत्रण देतो. सगळे आपण तांदूळ वाटतो. 22 जानेवारीला आपण जाणार नाही कारण तिथे काही व्यवस्था आहे, सगळे VVIP आहे. पण नंतरच्या महिना 2 महिन्याभरामध्ये आपण सगळ्यांनी प्रभू रामचंद्राच्या दर्शनासाठी, त्या मंदिराला भेट देण्यासाठी आपण त्या ठिकाणी अयोध्येमध्ये जायचं आहे. 22 जानेवारीला, 21 जानेवारीपासून आपण आपापल्या घराभोवती रांगोळ्या घाला, त्या ठिकाणी रोषणाई करा, 5 पणत्या त्या ठिकाणी प्रत्येकाने घराच्या समोर लावल्या पाहिजे. म्हणजे दिवाळीला सुद्धा कमी वाटेल अशा पद्धतीने स्वागत आपण प्रभू रामचंद्राचं त्या दिवशी आपल्या आपल्या गावामध्ये, शहरामध्ये या ठिकाणी करायचं आहे. आणि म्हणून त्या ठिकाणी सर्व भारत देश, हा सर्व आपला समाज, हिंदू समाज हा तयार झालेला आहे. सर्व जय्यत तयारी झालेली आहे. भगवे झेंडे लावा, रोषणाई करा, लाईट लावा, आकाश दिवे लावा आणि हा सण आपल्याला मोठ्या थाटामाटाने त्या ठिकाणी साजरा करायचा आहे. एवढीच विनंती मी आपल्याला या प्रसंगी करेल. आज धुळेकरांना पुन्हा मी मनापासून शुभेच्छा देईन. ज्यांनी ज्यांनी मेहनत घेतली, तिथे सगळे कर्मचारी, महापालिका, सर्वजण त्यांनी खूप कष्ट घेऊन ही योजना या ठिकाणी उभी केली. खूप पाठपुरा सर्व लोकप्रतिनिधी या ठिकाणी केला आणि या धुळेकरांना या ठिकाणी प्यायला आपण पाणी देत आहोत. धुळ्यातले आपण काही प्रश्नही सांगितले, निश्चित ते सुद्धा आपण त्या ठिकाणी पूर्ण करणार आहोत. आज आपण बघितलं असेल की या ठिकाणी हॉस्पिटलमध्ये आम्ही गेलो, ICU bed आपण DPDC मधून त्यांना पैसे दिले 10-10 कोटी रुपये, 12-12 कोटी रुपये. आता अतिशय अद्ययावत अशी व्यवस्था आपण हॉस्पिटलमध्ये केलेली आहे. आपण त्या ठिकाणी ICU bed, ventilator लावले, ICU केले, पेडियाट्रिक लहान मुलांसाठी ICU bed केले, ऑपरेशन थिएटर पुण्या मुंबईमध्ये जसे आहेत किंवा त्यांनाही कमी वाटतील इतके सुंदर ऑपरेशन थिएटर आपण त्या ठिकाणी केलेले आहेत. सगळी व्यवस्था रुग्णांची या ठिकाणीच व्हावी, इथेच ऑपरेशन व्हावे, इथेच त्यांना इलाज व्हावा, यासाठी सगळी व्यवस्था आपण या ठिकाणी केलेली आहे. त्याचे उद्घाटन आपण आज सकाळी या ठिकाणी केलेलं आहे. आणि म्हणून धुळे शहर आता प्रगती करत आहे, पुढे जात आहे आणि निश्चित पाणी आल्यामुळे आपल्या शहराचा विकास होणार आहे. माझ्या जामनेर शहरामध्ये मी नुसतं पाणी आणलं तर मला वाटतं 4 जिल्ह्यामध्ये प्लॉटचे भाव एवढे असतील ना तेवढे माझ्या जामनेर शहरामध्ये. शिक्षणाच्या चांगल्या व्यवस्था केल्या, चांगले रस्ते केले, चांगले लाईट लावले, चांगली स्वच्छता ठेवली पाण्याच्या व्यवस्था केल्या, गटारीची व्यवस्था केली अंडरग्राऊंड, आणि त्यामुळे लोकांना असं वाटतं की जामनेरमध्ये येऊन राहावं. आज माझ्या जामनेर शहरात प्लॉटचे जेवढे भाव आहेत ते खरंच सांगतो, त्या चारी पाच जिल्ह्यामध्ये कुठल्याही तालुक्यामध्ये नसतील. याचं कारण हे तर मित्र, जेव्हा आपण विकास करू, आपण शहराकडे आपल्या घरासारखं बघू की नाही हे माझं घर आहे, ते स्वच्छ असलं पाहिजे, सुंदर असलं पाहिजे, हरित असलं पाहिजे, तेव्हाच त्या शहराचा विकास होतो. आणि म्हणून आपणही धुळेकरांना मी आवाहन करेल की आपणही आपलं घर समजून त्या शहराकडे बघावं. आमचे लोकप्रतिनिधी या ठिकाणी आहेत, आमदार आहेत, खासदार आहेत, सगळे नगरसेवक आहेत, महापौर, उपमहापौर सगळे आहेत, ते तर आपली काळजी या ठिकाणी घेतात आहे. अधिकाधिक आपण या ठिकाणी आपल्या शहराची काळजी घ्यावी आणि याचं नावलौकिक हा महाराष्ट्रात होईल. महाराष्ट्राने म्हटलं पाहिजे की बघा शहर कसं पाहिजे तर धुळ्यासारखं पाहिजे, हे लोकांनी असं म्हटलं पाहिजे आणि त्या पद्धतीने आपण सगळ्यांनी काम करावं, त्याची काळजी घ्यावी, एवढीच विनंती मी आपल्याला या ठिकाणी करतो. आणि खूप लांबलेला कार्यक्रम आहे खरं म्हणजे. जयकुमार आमच्याकडे आम्हाला आपल्या घोडे बघायला जायचं होतं त्यांच्याकडे, आम्हाला आज त्यांच्याकडे एक कार्यक्रम आपण ठेवलेले होते, पण आता त्यालाही खूप उशीर झालेला आहे. जायचं का नाही? जायचंय, वाट पाहत आहेत घोडे आमचे, पण काय हरकत नाही. पण निश्चित राहिलेली कामं जी आहे, मग अमृत 2ची कामं असतील, आता तुम्ही सांगितले की जी कामं अजून काही 10-15% भाग असा की त्याला पाणी मिळत नाही, ती योजना लगेच आणा, तिला आपण लगेच मान्यता देऊ आणि 4-6 महिन्यामध्ये राहिलेल्या भागाला सगळ्यांना पाणी कसं मिळेल त्यासाठी आपल्याला प्रयत्न त्या ठिकाणी करायचे आहेत. अजून धुळे शहराच्या विकासासाठी जर लागत असेल, काही जर निधी अपुरा पडत असेल, हे महत्वाची कामं असतील तर ती आपण पूर्ण करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. मी तुमचा पालकमंत्री आहे म्हणून माझी जबाबदारी त्या ठिकाणी आहे. निश्चित आपल्याला फंडाच्या बाबतीत, निधीच्या बाबतीत कुठलीही कमी पडणार नाही. धुळे जिल्ह्याला, नुसती शहराला नाही तर धुळे जिल्ह्याला, असं मी आश्वासित आपल्याला या ठिकाणी करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.